बया लय चिक्कू गोड. या पोराची वाट बघून बघून भूक लागली. दोन चार चिक्कू सापडावले. याची वाट बघून बघून मी अर्धा किलो चिक्कू खाल्ले. मला म्हणलं मी आत्ता येतो, फार दिवस डोक्यावर आला तरी याचा पत्त्या नाही. हम्म जाऊन बसच कुठं असन बरं हो. किती एकट्याने बडबड करावा, किती त्याची वाट बघावा. काम धंदे करायचे कोणी. रोजच तो पुढं मी आलो आत्ता. रोज मला पुढं गाडीतून आत्ता येतो म्हणजे मग फार दिवस मला तोंड दाखवतो, घरी जायच्या वेळेस येतो. पोरं ना फार वळणात राहिलं नाही. मी आपलं उठायचं काम करायचं एवढं माझ्या धंदा, आणि त्याचा आपलं चालू मनावर सोडलाय मोकळा. कधी येतोय काय करतोय काय माहिती, का बसल्या मित्रा मित्रांच्या नादी लागत काय माहिती बाई. म्हणलं आजचा येतो आजचा येतो करून काय कुठं जातोय कुठं बसतोय कुठं याचे नाटक लावले.
तुम्हीच माझे सकाळ साजना,
लय अवघड बाया पोराचं.
धरा तुम्ही भरवसा, आणि तुम्हीच माझे सकाळ साजना, धरा तुम्ही भरवसा, आणि राया मला मांडीवर घेऊन बसा, आणि राया मला मांडीवर घेऊन बसा.
याच्या बराशा कसं काम करावा त्याचं अवघड आहे बाया. ये बाया कोण बोंबलत. अरे थुत्तर तोंडाच्या, इथं ये इथं.
काय नाही तिथं, काय इथं बसलं काय तिथं बसलं काय
अरे काय तुला पटत, काय तुला लाज? आ तुला म्हणलं होतं लवकर गाड वावरात ये, कुठे खपला आता?
काय मला कुठं काय म्हणजे आहेत का नाही का इथंच बघायचं मी सगळे.
ए कोणते काम करून आला रे तू? काय काम करून आला? कोणत्या कामाला गेलता?
आधी तर ते घरकुला आलंय गावामध्ये ग्रामपंचायत तिथं फॉर्म भरा गेलतो.
अगं बया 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 उभा राहता येईना, फॉर्म भरायला गेला, कोणाच्या नावाचा भरला हे कळतं का?
हं एवढ्या बेटा बायकोच नावावर फॉर्म भरा, तिच्याच नावावर. ते म्हणले सरपंच म्हणले सुनीलराव तुमच्या नाव आता घरकुल येऊ शकत नाही, तुमची आता सुट्ट्या संपलेल्या आहेत, तुमच्या बायकोच नाव लावा आणि ते करून घ्या घरकुल.
तुझ्या सुट्ट्या संपल्या, तू कुठे लढायला जातो काय?
तसं नाही, पण ते म्हणले पहिलेच तुम्हाला घरकुल दिलंय, आता घरकुल तुम्हाला नाही, तुमच्या मंडळीचे नाव घरकुल येईन.
हा मग
मी म्हणलं कसं आहे करा पण घरकुल द्या.
अरे काय सुनील बोलतो, काय तुला पटत, काय वागतोय तू?
काय वागतं म्हणजे मी का कुठं चुकलो का काय झालं वागतो म्हणजे काय?
हा अरे काय सुनील तुला पटतंय, काय वागतोय तू, काय बोलतोय? अरे
अरे नाही पण काय केलंच काय मला काय कळत नाही तुमचं कुठं.
हा बोलता येईना, डोळे झाकून बोलतोय म्हणजे किती तंद्रीत आहे पोरग.
पेणारे पेणारे माणसं डोळे झाकत असेल, असे उघडं ठेवून नसतेच बोलत.
अरे काय तुला पटतंय आई समोर काय नाटक, लोकांची लेकर आई समोर तंबाखू खायना आणि तू ढोसून येतो रे मुर्दिया.
अगं आता काय राहिले माझं तमाव काय ना, मग लग्न झालं फक्त लेकरच राहिले, आता काय झालंय मग कुठं काय
झाला म्हातारा, लाज लज्जा धर जरा, लहान मोठ्याचं काय मान मर्यादा धर.
काय मग आता काय मान म्हणणार काय धरले
मान मर्यादा नाही तर काय धरलंय, कामधंदे सोडितो लागतोय त्या टुकारांच्या नादीन येतोय मूठ ढोसून इथं.
मी कोणा नादाला लागलो नाही, माझं मी एकटा एकटा जीव आहे सदाशिवाय, मला बाकी काही विषय नाही.
मला एक कळत नाही तुला पैसे कोण देतो रे पियाला?
हा कुठून तुला पगार येतोय?
कुठे येतो मी काम करतो, मी कुठे येतो काय एकटा जीव सदाशिव माझ्या नावावर कोण लागायचं नाही.
हा सदाशिव सदाशिव पैसे येतात कुठून? मी घराला कुलप लावतो तर तू पिऊन येतोय, त्या खिशात रुपया नसतोय. पैसे येतात कुठून?
हा म्हणजे मी काय मी काय अनपड आहे का? मी ते कुठं पैसे येतात, मी काम धंदे करीतच नाही.
मग कुठं करतो?
तुझ्या पावड्या ऐ इकडे काय करतो तू?
हा काय नाही, बसलोय बसलोय.
सरका तिकडे, सरका बसू दे मला.
होतो ये बाय बाय बाय.
हा याला एक तर तुझ्या पाय रानात चांग तंगडी ताणीत गेलो, कपडे खराब केलं चांगलं.
आता
काय जरा तरी असे कुठे लगेच चांगले कपडे ते कपडे खराब केले म्हणे.
ऐ इकडे बघ. ऐ तू सकाळी घरी आलता ना माय? ऐ तुला बोलतोय मी.
ह्याच्या खायच्या घरी कशाला जाऊ का मी? काय म्हणते बघू मग मला
अरे
आता तेच म्हणतोय तुला माझ्या घरी आलता म्हणा, कशाला गेलता मी तुला विचारणार होते.
मा पाकिट कुठे?
मला काय माहिती बाकडे काय आहे कसं मग काय आरोप लावले.
पाकिट कुठे मग? अरे तू सकाळी घरी आला, तू पाकिट घेऊन गेला.
हे चुकीचं आहे ना, असा आरोप नाही लावायचा कन्यावर,
ए बाबा काय बोलणार जरा नाही, त्याला का चोर बीर समजतो का काय तू?
चुकीचं आहे हे.
चोरटाचे देऊ
ए नीट बोल, पोराला काय बोलतो काय
मग?
वर दंडा
नाही ना, नाही ना, मग मा पाकिट कुठे?
तू?
हा
कते राखा नाही कते पाकिट आला यार नावाला याच.
वर
आणि मग नाही नाही राखा नाही ना, मग तो गेल्यावर मा पाकिट गायब झालंय.
ए
इथं तुझ्या घरामध्ये पाच पन्नास लोक रोज येते जाते तर मला म्हणते पाकिट कुठे? अरे लाज वाटली पाहिजे
हा
अरे
काहीतरी.
पाच पन्नास साधे काय असं घर शोधलं, रानात गेलो, रानाच्या घरात हो का कपडे खराब झाले तिथं शोधू शोधू.
चांदीला पडला असेल बघ, लागला सांगायला.
हा तुला चांगले कपडे बाहेर कुठे लगे कपडे खराब झाले.
हा नाही नाही थांब थांब थांब.
मूड द्या तुला तरी काय गरज आहे रे लोकांच्या घरी जायची काय गरज आहे?
लोकांच्या गरजेचे पाहिजे. माझा दोस्त मग मी गेलो असतो ना का लगे तेच धरून बसायचो.
अरे मग तू गेलास काय झालं पाकिट?
मग तू
हा तू गेले काय झालं बाकी? अरे लोकांना काय आरोप करायला लाजा वाटले पाहिजे तुम्हाला. जो पांडे आला, दांडे आला, नारे आला, केरे आला आणि सुनील राव नाटक तू.
येत का बोलता नीट येतंय का त्याला?
अरे त्याला लाख बोलते येऊन देऊ नको, तो दारू पिऊ दे, तू खुशाल त्याला आरोप करतो, तो काय चोर वाटला का तुला?
हा
नाही नाही मग माई माई बायको दारू पिते का? माई बायकोनी बघितले कपाटात काय मुख घेत होता कपाटात त्या.
हा कपड्याच मग किती अरे मी करू काय केलं रे?
ए तुझ्या बायकोने काय बघितलं असेल? मुडदेला सांगत असते, सांगत असेल लोकांच्या घरी जाऊ नको. आलं ना तुला चोर म्हणतोय ते बघ मुडदिया.
अरे गेलो ना, मला वाटलं आपला माणूस आहे म्हणून मी गेलो, पण मला काय माहिती वहिनी माझ्या अंगावर येईन म्हणून अशी
अरे मग कपाटा पैसे काय करत होता? ऐश्वर्याचा मुख घेतो का कपाटाला त्या?
वहिनी आली माझ्या अंगावर म्हणून मला लवकर नुसतं पळावं लागलं.
हा तू नीट बोला सांगतोय तिला
काय
हा
तुझ्याबद्दल.
बोलतो काय पटत तुला? लोकांच्या घरात जायची गरज काय? मला एक कळत नाही खरंय, तू पैसे आणतो कुठून मग दारू पियाला?
अरे मला तेच आला बाबा पैसे आणतो कर.
हा
अरे
सुन्या तू खरं सांगणार उर फाटी लावी नाही का एका झापटीत खाली पाडीन तू सगळं दारू पैसे दे.
काय मला जबड जबड मला जबड जबड करतो अरे.
हा मग तुला काय
ए ए नकटे उठ, बाय पोराला माझ्यासमोर उलट्या हातात द्यायला लागला काय?
हा मला जबड जबड चल गेट आउट
चल चालता.
मग माझे पैसे टाका, माय पाकिट दे चल.
गेट लास्ट चल.
कोणतं पाकिट
उचलून घेऊन आलं मा पाकिट दे मला याला.
हा आमच्या काय डोके
लागला सांगायला शहाणपणा? सुन्या उचलला का तो त्याचं पाकिट? अरे तो काय म्हणतोय?
बापा काय म्हणतोय?
काय म्हणतो काय काय माय पाकिट कुठे? पाकिट दे चल मा.
अरे बाई डोकं दुखायला लागलं याचं ऐकू ऐकू लोक असं असं करू ते बुद्धीचा असलं अरे मेलिया. आ
पाकिट कसलं पाकिट तुझं?
चॉकलेट कलरचं पाकिट आहे मा.
आता त्याला चॉकलेट चॉकलेट कळणार आहे का लागला सांगायला?
एवढे बावाटे काय ते
चॉकलेट आणि चॉकलेट लागला सांगायला.
दे अ काढीत हा का दे
माझ्या इथे हे काय मी कालच घेतलं एव्हा काळा पाकिट माझं.
दे इकडे मा पाकिट आहे ते सगळं बाजूला.
ए
हे तुला बघ, माझं लायसन याच्यात. हे कोण कोण आहे ह्यो?
सुनिया चोऱ्या करतो, चोऱ्या करायला लागलाय, चोऱ्या करायला लागला.
आहे आहे वा माय वा, माझे काय चूक नाही, चोर नाही केली.
बघा.
आता बाबा अरे काय यो, अरे बाबा ना, अरे बघ ना.
अरे बा चोर नाही केली, माझा ऐकून तर घेऊन तू. आहे माझं काय चुकीच नाही. तुला गम जमत झालं काय तुला सांगतो बरं का. मी यांच्या घरी गेलतो, नाही माहित नाही मी गेलतो, शिव घरी नव्हता, माझं काम होतं. म्हणलं ह्याला संत्याला भेटून जाता येईल. पण गमत झाली अशी, तिथं होतं पाकिट खाली पडलेलं आणि दोन चार लेकर खेळत होते त्यांच्या हातामध्ये. मी म्हणलं हे लेकर कुठेही टाकते म्हणून मी घेतलं आणि तसं निघून आलो. म्हणलं कुठेही भेटलं देता येईल, पण माझी काय चूक नाही. तो सगळं आहे का बघ, त्यातला रुपयाची दारू पेलं नाही मी.
हा काय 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 पिक्चरची स्टोरी सांगतो, हे झालं आणि ते झालं, याचा हात पाय बांधतो तेव्हा नाही तर बायका बी चोरून यायचं लोकांचं.
हा बायका जर अरे माझे घरी एवढी सोन्यासारखी बायको, लोकांच्या बायका जराशी काय गरज आहे मला?
ए नीट बोल. नाही नाही अरे त्याला तीच सांगते नीट बोल. माझ्या पोराला ना एवढा खालच्या दर्जाचं बोलू नको, चालता हो.
हा हा चोरी करायला चल खालच्या वे
हा चोरी नाही
अरे
वे वे
केली
अरे जरा लाजा जरा लाजा, तुमचं पाकिट आम्ही एवढं सांभाळून ठेवलं
चोरी नाही केली.
मग.
हा
राव आणि आम्हाला म्हणतात चोरी केली.
हा चोर ते चोर वर शिरचोर लागा, स्वतः पाकिट आत घालायचं मनाचं सांभाळून ठेवलं सांभाळून ठेवलं.
हा अरे तसंच असतं का?
याच्यातलं आहे का नाही दहा रुपये जर कमी झालं का नाही मरच तो मारणार तुला.
हा चालता हो,
अरे तसं असतं का?
हा
पाकिट दिलंच नसतं.
त्याला लागला मरसर मारायला.
जाणारच आहे काय सात बारा नाही माझ्या जमिनीचा जाणारच आहे.
जातो का नाही का काढू आता चप्पल तुला.
हा गप्पा ये तू तुझ्या पोराला सांभाळ.
हा सांभाळायचं सांभाळायचं त्याने पाकिट लागला सांगायला.
अरे आम्ही एवढे इमानदार माणसं, आमचं पाकिट आम्ही इथं खिशामध्ये ठेवलं आणि म्हणलं आले
चोर चोर
गपना गपना कर ना
म्हणजे
नाही चोर त्याची दम जरा तू आहे ना गावात फ्लेक्सच लावतो चोर
थोबाड बंद, कर ना थोबाड,
फिक्स फिक्स.
का सोन्या म्हणून.
अरे आम्ही एवढे इमानदार जगतो म्हणलं.
हा बस बस बोंबलत.
कर ना थोबाड बंद, कर ना थोबाड बंद. अरे लाज धर, कशाला लोकांच्या उंबऱ्याने जातो रे?
अरे गेला म्हणजे काय झालं, पण मी काय चोरून आणलंय का काय?
हा
मला काय मिळत लागणार तुमचं?
अरे पण ते म्हणला ना चोर आणि निघले ना त्या खिशात पाकी. अरे तुला काय गरज होती लोकांच्या दाराने जायचे मेल्या मुर्द्या? बघ तुला चोर म्हणला का नाही तू?
अरे पण तसं नाही ना बाबा, मला म्हणलं लेकराच्या हातात म्हणलं सापडलं त्याला देत नाही, मी काय केलं कुठं?
काय गरज होती जाय करायचं त्या पाकिटाचं तिकडं? तुला काय गरज होती?
जा कर. अरे बाबा हा, होय, होय. चुकलो नाही चुकलो, विषय मिटला.
चुकून नाही चुकलो विषय मिटला गेला थोबाडाला मला नाही नाही ते बोलून जरा गावभर म्हणत चोर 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 पाकिट नेलं चोरून म्हणून दारू पाय मेली.
हा जमाना इमानदारीचा नाही, बेमानीचा आहे. माझ्या फिक्स लक्षात आलंय. जे जी करावं क्यू ते म्हणतंय माझाच घे जीव, आणि तुम्ही माझा जीव घेतलेला विषय मिटलाय. बघा तुमच्या हिशोबाने आला आजपासून होय माझ्या बी भाऊच्या विषय भाऊच्याच डोक्यात आहे, मग काय करायचं आणि काय विषय नाही.
आमच्या हिशोबाने आम्ही बघतो.
हा त्या संताला भेट होती नाही कोत्रीने मारलं ना तर आपले मग.